नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी NTPC म्हणजेच टाइम अँड वर्क, काम काळ आणि मजूर यामध्ये यावरील विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे रेल्वे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले, या टॉपिकवर जे काही प्रश्न तुम्हाला रेल्वेच्या परीक्षेत विचारण्यात येतात त्याचा सराव आपण बघणार आहोत. मित्रांनो, Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो बघा, पी हा 60 दिवसात एक काम पूर्ण करतो. ठीक आहे, पी नावाचा व्यक्ती एक काम त्याला पूर्ण करायला 60 दिवस लागतात आणि क्यू नावाचा व्यक्ती तेच काम 50 दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे इथे, पी आणि क्यू नावाचे. पीला एक काम करायला 60 दिवस लागतात आणि क्यूला तेच काम पूर्ण करायला 50 दिवस लागतात. तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे की पी आणि क्यू कार्यक्षमतेचे प्रमाण शोधा. पी आणि क्यूच्या कार्यक्षमतेचे प्रमाण शोधा. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि तुम्हाला 4 पर्याय दिले आहे. 4 पर्यायापैकी योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. काय म्हणणं आहे बघा, पीला एक काम करायला 60 दिवस लागतात. मग याला लिहूया आपण, पीला एक काम करायला 60 दिवस लागतात. ठीक आहे, एक काम करायला त्याला 60 दिवस लागतात. क्यूला एक काम करायला 50 दिवस लागतात. ठीक आहे, आता तुम्हाला याचा कार्यक्षमतेचे प्रमाण काढायचं आहे. मग कार्यक्षमतेचे प्रमाण काढण्यासाठी दोघांचा काय करावं लागेल, तुम्हाला भागाकार करावा लागेल. म्हणजे 1/60 भागिले 1/50. याला आपण लिहूया 1/60, 1/60 गुणिला 1/50चं उलटं करून टाका, 50/1, 0 0 कॅन्सल, 1 गुणिला 5 म्हणजे 5 आणि 6 गुणिला 1 म्हणजेच 6, म्हणजेच 5 6. हे झालं पी आणि क्यूच्या कार्यक्षमतेचे प्रमाण, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला RRB NTPCच्या 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला RRB NTPC 2022च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय आहे नीट समजून घ्या. प्रश्न काय म्हणतो तुम्हाला की ए आणि बी हे काम अनुक्रमे 45 आणि 40 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे ए आणि बी. ए आणि बी दोन नावाचे व्यक्ती आहे. एकाला म्हणजे एला, ए या व्यक्तीला एक काम करायला 45 दिवस लागतात. ठीक आहे, मी इथे लिहितो ए या व्यक्तीला एक काम करायला 45 दिवस लागतात आणि बी या व्यक्तीला तेच काम पूर्ण करायला 40 दिवस लागतात. ठीक आहे, त्यांनी एकत्र कामाला सुरुवात केली, त्यांनी एकत्र काम करण्यास सुरुवात केली म्हणजे दोघंही मिळून काम करण्यास सुरुवात केली, पण ए ने काही दिवसांनी काम सोडले. ठीक आहे, म्हणजेच दोघेही काम करायला सुरुवात केली त्यांनी आणि काही दिवसानंतर ए या व्यक्तीने काम करणे बंद केले, तर बी या व्यक्तीने एकट्याने 23 दिवसात उरलेले काम पूर्ण केले. ठीक आहे, उरलेले काम बी या व्यक्तीने पूर्ण केले, तर ए किती दिवसांनी निघून गेला होता? ठीक आहे, तुम्हाला 4 पर्याय दिले आहे, 4 पर्यायापैकी योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, ए आणि बी या दोघांनी एकत्र काम करण्यास सुरुवात केली. आता सुरुवातीला दोघांचं एकत्रित काम काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय. या सूत्राचा वापर करून दोघांनी जर मिळून काम केलं असेल तर ते काढून घेऊया. आता बघा, एला 45 दिवस लागतात, बीला 40 दिवस लागतात. गृहीत धरा एक्सची किंमत 45, वायची किंमत 40, म्हणजे सुरुवातीला दोघांचा गुणाकार आणि एकदा अपॉनमध्ये म्हणजे छेदामध्ये दोघांची बेरीज 40 आणि 45 म्हणजे किती होतात 85. 40 आणि 45 म्हणजे 85. म्हणजेच बघा, येथे जर आपण 5नी भाग दिला तर 17 पाची 85 आणि 9 5 45, 9 चौक 36 म्हणजे 360 भागिले 17. म्हणजे मित्रांनो, ए आणि बी या दोन व्यक्तींनी एकत्र जर काम केले तर त्यांना 360 छेदामध्ये 17 दिवस लागतील. ठीक आहे, त्यांनी जर एकत्र काम केले, बघा व्यवस्थित समजून घ्या, त्यांनी जर एकत्र काम केले तर त्यांना 360 छेदामध्ये 17 दिवस लागतील. पण आता समजून घ्या, आता काय झालं आहे मित्रांनो, या दोघांनी काम करण्यास सुरुवात केली म्हणजे सपोज ए आणि बी यांनी काम करण्यास सुरुवात केली. ठीक आहे, म्हणजेच ए आणि बीना काम करण्यास सुरुवात केली, त्यांना इथे पोचायचं होतं, म्हणजेच 360 छेद 17मध्ये 360 छेदामध्ये 17 एवढे दिवस लागत होते त्यांना एक काम करायला. पण ए या व्यक्तीनं इथून इथपर्यंतच काम केलं. ठीक आहे, म्हणजेच काही दिवसांनी एवढं काम झाल्यानंतर ए हा व्यक्ती सोडून गेला, मग राहिलेलं काम हे जे काम आहे हे काम बीनं पूर्ण केलं. मग बीनं पूर्ण जर केलं असेल तर सुरुवातीला आपण बीने किती काम केलं, या एवढ्या वेळामध्ये बीने किती काम केलं हे काढण्यासाठी बघा काय करायचं आहे. आता बघा, बीला किती दिवस लागतात एक काम पूर्ण करायला? 40 दिवस लागतात. बी या व्यक्तीला एक काम करायला 40 दिवस लागतात, पण त्याने 23 दिवस काम केलं. म्हणजे हे एवढे जे काम आहे, एवढे जे दिवस आहे, किती आहे? 23 दिवस काम केलं. मग बी या व्यक्तीने 23 दिवस जर काम केलं असेल, आता उरले किती रे? 40 पैकी जर 23 काम केलं तर 40 पैकी 17 काय आहे? काम शिल्लक आहे. म्हणजे हे जे काम आहे हे काम कोणाचं आहे? ए आणि बी मिळून केलेलं काम आहे. ठीक आहे, 17 छेदामध्ये 40 हे ए आणि बी मिळून केलेलं काम आहे. मग मला एक सांगा, ए आणि बी यांना दोघांना मिळून 360 छेदामध्ये 17 एवढे दिवस लागतात, पण त्यांनी एवढं काम केलं आहे. म्हणजे आपण काय करूया, या 17 छेदामध्ये 40 काय करूया, याला गुणूया. 17 17 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, 4 9 36, म्हणजेच ए हा व्यक्ती 9 दिवस काम करून सोडून गेला, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. बघा आता या प्रश्नाला आपण परत एकदा रिवाईज करू. बघा व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, ए आणि बी या दोघांना, ए या व्यक्तीला 45 दिवस लागतात, ए या व्यक्तीला 45 दिवस लागतात आणि बी या व्यक्तीला 40 दिवस लागतात. यांनी एकत्रित जर काम केलं, तर यांचं दोघांचं एकत्रित काम होईल 45 गुणिले 40 छेदामध्ये 45 अधिक 40 म्हणजे किती? 85. ठीक आहे, 17 5 85, 5 9 45, म्हणजे दोघांनाही आपण 5ने भाग दिला, मग 9 चौक 36 म्हणजे 360 आणि छेदामध्ये किती? 17. म्हणजेच ए आणि बी या दोघांनी जर मिळून काम केलं तर त्यांना 360 छेदामध्ये 17 दिवस लागतील. पण बघा तसं झालेलं नाही. झालं काय नेमकं की ए आणि बी या दोघांनी काम करण्यास सुरुवात केली, पण काम करताना म्हणजे इथून इथपर्यंत त्यांना पोचायचं होतं, म्हणजे 360 छेदामध्ये 17 इथपर्यंत पोचायचं होतं, पण इथपर्यंत आल्यानंतर ए या व्यक्तीनं काम करणं काय केलं, बंद केलं. मग हे जे काम आहे हे काम एवढं कोणी केलं आहे? बी या व्यक्तीनं केलं आहे. इथून म्हणजे ए सोडून गेला, ए सोडून गेल्यानंतर उरलेलं काम आहे इथून इथपर्यंत, हे कोणी केलं आहे? बीनं केलं आहे. ठीक आहे, मग आता बीची कार्यक्षमता काय आहे की बीला एक काम पूर्ण करायला 40 दिवस लागतात, बीला एक काम पूर्ण करायला 40 दिवस लागतात. त्याने त्याने काय केलं आहे की त्याने 23 पासून म्हणजेच 23 दिवसानंतर बी या व्यक्तीने एकट्याने 23 दिवसात उरलेले काम पूर्ण केले. म्हणजे हे जे काम आहे हे त्याने किती केले आहे? 23 दिवस केले आहे. म्हणजेच बीने केलेले काम 40 पैकी 23 दिवस केले आहे. मग 40 पैकी जर 23 दिवस काम केलं असेल तर मग उरले किती? 40 पैकी 17 काम उरलेलं आहे. मग हे 17/40 हे काम ए आणि बी इथून एवढं मिळून केलेलं आहे. 17 छेदामध्ये 40 हे काम ए आणि बी मिळून केलेलं आहे. बघा आता ए आणि बी दोघांना मिळून एवढे दिवस लागतात, पण त्यांनी काम किती केलं आहे? 17 छेदामध्ये 40 एवढंच काम केलं आहे. 17 17 कॅन्सल, 40 न 360ला भाग दिल्यास 9, म्हणजेच एने किती दिवस काम केलं मित्रांनो? 9 दिवस काम केलं. पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा आहे. हा प्रश्न तुम्हाला RRB NTPC 2022च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, RRB Group D 2018च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा काय म्हणणं आहे, रोहन आणि रोहित दोन व्यक्ती आहे, रोहन आणि रोहित. रोहन आणि रोहित या दोघांना एक विशिष्ट काम 10 दिवसात पूर्ण करू शकतात. ठीक आहे, रोहन आणि रोहित या दोघांनी जर मिळून काम केलं तर त्यांना 10 दिवस लागतात. ठीक आहे, तर एकटा रोहन 15 दिवसात तेच काम करू शकतो. ठीक आहे, आता बघा रोहन आणि रोहित यांनी जर मिळून काम केलं तर त्यांना किती दिवस लागतात? 10 दिवस लागतात. आणि एकट्या रोहितने आणि एकट्या रोहनने जर ते काम केले, एकट्या रोहनने जर ते काम केले तर त्याला किती दिवस लागतात? 15 दिवस लागतात. तर एकटा रोहित तेच काम किती दिवसात करू शकतो? तुम्हाला रोहित ते काम किती दिवसात करू शकतो हे काढायचं आहे. जेव्हा दोघा मिळून जर काम दिलं असेल आणि दोघांपैकी एकाच काम दिलं असेल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे? अतिशय सोपा प्रश्न, अतिशय सोपं सूत्र आहे. बघा, दोघांचा एकदा करून घ्या गुणाकार, म्हणजेच 15 गुणेला 10 भागेला दोघांचा फरक, 15 आणि 10 मध्ये कितीचा फरक आहे? 5चा फरक आहे. 5 1 5, 5 2 10, 15 2 30, 15 2 30 म्हणजे रोहितला किती दिवस लागतील? एकट्याला रोहितला 30 दिवस लागतील. पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न, RRB Group Dच्या 2018च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा प्रश्न होता.
प्रश्न क्रमांक चौथा बघा, एहसान हा कमलपेक्षा दुप्पटीने चांगला काम करतो. ठीक आहे, एहसान हा कमलपेक्षा दुपटीने चांगला कामगार आहे आणि एकत्रितपणे एक काम 29 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, एहसान आणि कमल असे हे दोन व्यक्ती आहे. ठीक आहे, मी इथे लिहितो एहसान, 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 एहसान आणि कमल असे हे दोन व्यक्ती आहे. आता एहसान हा कमलपेक्षा दुपटीने चांगलं काम करतो, म्हणजेच समजा कमलला जर 60 दिवस लागत असतील एक काम करायला तर एहसानला फक्त 30 दिवस लागतात. ठीक आहे, कमलला जर 100 दिवस लागत असेल तर याला 50 दिवस लागतात, याला जर 40 दिवस लागत असेल तर याला 20 दिवस लागतात. ठीक आहे, म्हणजे एहसान हा कमलपेक्षा दुपटीने काम चांगला करतो. मग मित्रांनो समजा कमलला जर 2x दिवस लागत असतील कुठलंही काम करायला, गृहीत धरा की कमलला जर कुठलंही एक काम करायला 2x दिवस लागत असतील तर एहसानला x दिवस लागतील. गृहीत धरा की एहसानला लागणारा दिवस x आणि कमलला लागणारा दिवस 2x. ठीक आहे, आता बघा एहसान हा एक काम x दिवसात करतो आणि कमल तेच काम 2x दिवसात करतो. ठीक आहे, एक काम 2x दिवसात करतो. त्या दोघांनीही मिळून जर काम केलं तर त्यांना किती दिवस लागतात? एक काम करायला 29 दिवस लागतात. ठीक आहे, आता हे झालं तुमचं समीकरण, याला तुम्हाला सॉल्व करायचं आहे. बघा याला सॉल्व करण्यासाठी तिरपा गुणाकार करा, 2x गुणिला 1 2x आणि x गुणिला 1 म्हणजे x, 2x अधिक 1 x म्हणजेच किती? 3x. ठीक आहे, 2x गुणिला 1 2x अधिक x गुणिला 1 x, 2x अधिक 1 3x आणि x गुणिले 2x म्हणजे 2x चा वर्ग बरोबर 1 छेदामध्ये 29, 1 छेद 29. इथे बघा x दोन वेळा आहे, 2 पैकी एक x याच्यासोबत कॅन्सल झाला. ठीक आहे, म्हणजेच 3 बरोबर 1 छेद 29 गुणिले 2x.
ठीक आहे, हा 2x इथे भागेला आहे, याचा याच्यासोबत गुणाकार होईल. तुम्हाला काय विचारलं आहे मित्रांनो, तुम्हाला कमल हा ते काम किती दिवसात पूर्ण करतो, म्हणजे कमलचे काम काढायचे आहे. मग हा 29 गुणिला 3 किती होतात, 87 होतात. 29 त्रिक 9 त्रिक 27 7, हातच्याले 2, 3 2 6 2 8, बरोबर 1 गुणिला 2x म्हणजेच 2x, म्हणजे 2xची किंमत इथे किती येत आहे, 87 येत आहे. आता 2xला आपण गृहीत धरलं होतं कमलचं काम, 2xला आपण गृहीत धरलं होतं कमलचं काम, आणि कमलचं काम किती येत आहे, 87 येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, तुम्हाला कमलचं काम विचारलं आहे, कमलच्या कामला आपण 2xनं गृहीत धरलं होतं आणि 2xची किंमत 87 येत आहे, म्हणजे कमलला लागणारे दिवस किती, 87 दिवस. प्रश्न क्रमांक 5 बघा. आता हा प्रश्न तुम्हाला RRB NTPC 2017च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न काय म्हणतो की जर के आणि एल एक काम अनुक्रमे 15 आणि 20 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, इथे दोन व्यक्ती आहे, के आणि एल. केला 15 दिवस लागतात एक काम पूर्ण करायला आणि एलला 20 दिवस लागतात एक काम पूर्ण करायला. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे के आणि एल नावाचे. केला 15 दिवस आणि एलला 20 दिवस लागतात एक काम पूर्ण करायला. ते 5 दिवस त्यांनी एकत्र काम करून निघून जातात. ठीक आहे, म्हणजे त्यांनी एकत्र काम केले आणि 5 दिवसानंतर ते निघून गेले. तर अपूर्ण भागाची गणना करा, म्हणजे राहिलेलं काम तुम्हाला काढायचं आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, त्यांचं एकत्रित काम आपण पहिले काढून घेऊया. एकत्रित काम काढण्यासाठी 15 गुणिले 20 छेदामध्ये 15 अधिक 20 म्हणजे किती, 35. 5 7 35, 5 त्रिक 15, 20 त्रिक 60 छेदामध्ये 7. ठीक आहे, म्हणजे 60 छेद 7 हे काम त्यांचं एकत्रित काम आहे. ठीक आहे, हे आहे त्यांचं एकत्रित काम. पण मित्रांनो त्यांनी बघा, त्यांना एक काम पूर्ण करण्यास 60 छेद 7 दिवस लागतात. ठीक आहे, त्यांना एक काम पूर्ण करण्यासाठी 60 छेद 7 दिवस लागतात, पण त्यांनी ते पूर्ण काम केलं नाही. फक्त किती दिवस काम केलं आहे, 5 दिवस काम केलं आहे. म्हणजेच 5 गुणिला 1 5 आणि 60 छेद 7 चं उलटं लिहायचं तुम्हाला 7 छेद 60.
ठीक आहे, म्हणजेच 5 1 5, 5 1 5, 12 पंच 60, 7/12 हे आहे त्यांचं त्यांनी केलेलं काम. ठीक आहे, 7/12 हे आहे त्यांचं केलेले काम. पण तुम्हाला उरलेलं काम विचारलेलं आहे. ठीक आहे, मग उरलेलं काम बघा, 12 पैकी जर 7 काम केलं असेल तर 12 पैकी 5 काम शिल्लक आहे. तुम्हाला शिल्लक काम विचारलेलं आहे. हे आहे त्यांनी केलेलं काम. दोघांनी 5च दिवस काम केलं. बघा, दोघांना एक काम करायला 60/7 दिवस लागतात, त्यांनी 5च दिवस काम केलं. ठीक आहे, मग 5 दिवस काम केलं म्हणजे त्यांनी 7/12 एवढं काम केलं, तर उरलेलं काम किती आहे? 5/12 उरलेलं काम आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. तुम्हाला त्यांनी केलेलं काम जर विचारलं असतं तर तुम्हाला 7/12 लिहावं लागलं असतं, पण त्यांनी उरलेलं काम तुम्हाला विचारलेलं आहे, म्हणजे 5/12 तुमचं उत्तर होईल, पर्याय क्रमांक दुसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये टाईम आणि वर्क म्हणजे काम आणि वेळ यावरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण अशाच प्रकारच्या आणखी एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.